मिरजेत किरकोळ वादातून दोघांच्यावर चाकू आणि कुऱ्हाडीने हल्ला, दोघे गंभीर जखमी, एकाला पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेऊन धरपकड सुरू केली आहे. मिरज खाजा वस्ती या ठिकाणी दोन कुटुंबात झालेल्या किरकोळ वादातून दोघांच्यावर चाकू आणि कुऱ्हाडीने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये अब्दुल जातकर आणि जावेद जातकर हे गंभीर जखमी झालेत. काही दिवसांपूर्वी अब्दुल जातकर यांची बैलगाडी यांच्या शेजारीच राहणारे इक्बाल मुजावर यांच्या मोटारसायकलला घासल्याचा वाद झाला होता. आज दोन्ही कुटुंबातील महिलांच्या मध्ये किरकोळ वाद झाला. या वादाचा व्हिडिओ व्हायरल झाला. दोन्ही कुटुंबे महात्मा गांधी पोलीस ठाणे ते तक्रार देण्यासाठी येत असताना हॉटेल सन्मानसमोर जोरदार वादावादीचा प्रकार घडला. इक्बाल मुजावर व इतर तिघांनी अब्दुल जातकर आणि जावेद जातकर यांच्यावर चाकू आणि कुऱ्हाडीने हल्ला करून गंभीर जखमी केले. गंभीर हल्ला झाल्याने त्या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. या घटनेची माहिती महात्मा गांधी पोलीस स्टेशन येथे झाल्यानंतर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच त्यांच्या डीबी पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी जखमींना मिरज शासकीय रुग्णालयांमध्ये दाखल करून तात्काळ हल्लेखोरांची धरपकड सुरू केली. यावेळी एकाला ताब्यात घेतले. त्या प्रकरणी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू असून अधिक तपास करीत आहेत.
ए ए मिथुन, छोड़ो तुम्हें वीडियो करो इसका. ए थम, ए थम, ए वजे क्या, ए थम थम, ए छोड़, ए वजे क्या, ए थम थम, ए छोड़ छोड़, तू छोड़.
इन कुराड़ी ले को मारना आया था हमना, हमारे घर घुसे.
कुराड़ी ले को मारने आए, कुराड़ी ले को.
Bureau report, S B N Marathi, Miraj.